राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या अल्पसंख्याक तालुका अध्यक्षपदी हेरवाड येथील दस्तगीर जमादार यांची निवड करण्यात आली आहे. पक्षाच्या अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष महमद महात यांनी हे नियुक्तीपत्र दिले आहे. निवडीनंतर जमादार यांनी पक्षाच्या ध्येय धोरणानुसार अल्पसंख्याक समाजाला दिशा देऊन शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणार असल्याचे सांगितले.
आता येणाऱ्या काळामध्ये असेच आपल्या पवार साहेबांच्या हात बळकट करण्यासाठी तसेच आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, विजय पाटील साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाची जी धोरणं असतील त्यांना आदेश मानून आणि तळागाळापर्यंत सर्वच सर्वसामान्यांची अडीअडचणी असतील, खास करून अल्पसंख्याक समाजाच्या आपले सगळ्याच लोकांची जे अडीअडचणी असतील त्यांच्यासाठी काम करण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि या दिलेल्या जबाबदारीचं अगदी 100% प्राणपणाने मी त्याला योग्य न्याय देईन.
यावेळी तालुका विधानसभा अध्यक्ष अभिजित पवार, जिल्हा सरचिटणीस उमेश पाटील, शहराध्यक्ष तानाजी आलासे, अण्णाप्पा आवळे, अरुण मतापे आदी उपस्थित होते. BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.